नमस्कार, मी वृषाली. तुमचं माझ्या या चॅनलवर खूप खूप स्वागत. तर आज करूया maggie. तुम्हाला पण असं कधी कधी क्रेविंग होतं का, दुपारी चहाबरोबर किंवा चहाच्या आधी maggie वगैरे खायशी वाटते का? तर आज मला वाटत होतं maggie खावीशी, म्हणून मी maggie केली. त्याच्यासाठी मी आधी इथे कांदा चिरून घेतला, पाणी जरासं गरम करत ठेवलं होतं, एकीकडे दूध तापत ठेवलं होतं. आपल्या बायकांना ना मल्टीटास्किंगची सवयच असते ना. मला जे प्रत्येकजण आपण मल्टीटास्किंगच करत असतो. प्रत्येकजणी एकीकडे दूध ठेवायचं, एकीकडे कांदा चिरवायचा, एकीकडे पातेल्यात पाणी ठेवायचं, एकीकडे अजून काहीतरी करायचं, असे आपण एका वेळेला किती कामं करत असतो. तर मी सुद्धा असं त्याचप्रमाणे इथे कांदा चिरत ठेवला, कांदा चिरते, एकीकडे पाणी ठेवलं, एकीकडे दूध कुकरमध्ये तापत ठेवलं आणि मग त्याच्यानंतर करायला घेणार होते मी maggie. तुम्ही काय काय करता मॅगीमध्ये? मी कांदा टोमॅटो घालून करते कधी कधी, तर कधी कधी प्लेन maggie करते. कांदा चिरून झाला, इकडे पाणी तापून घेतलं होतं, त्याच्यानंतर कढई ठेवली आणि कढईमध्ये मग तेल घातलं, तेलात कांदा परतला, कांदा परतून झाल्यानंतर मसाला घातला, जरासं तिखट मीठ घातलं आणि मग त्याच्यानंतर पाणी त्याच्यामध्ये घालून इथे उकळी आल्यानंतर मग त्याच्यामध्ये maggie सोडली. कधी कधी मी अशी maggie करते, तर कधी कधी मी त्याच्यामध्ये टोमॅटो सॉस ॲड करते, बटर घालते, अशी वेगवेगळ्या पद्धतीची मी इथे maggie करते. तुम्ही कुठल्या पद्धतीनं maggie करता का, तुम्ही प्लेन maggie करून खाता, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येकाची मॅगीची आवड निवड वेगळी असते आणि मसाला maggie असते, काही काही चीज maggie घालतात, कितीतरी प्रकार या मॅगीमध्ये करता येतात नाही का. तुम्ही कुठल्या प्रकारे maggie करता? खरं तर मॅगीची जाहिरात बघितल्यानंतर दो मिनिट में maggie तयार असं म्हटलं जातं. खरं maggie करण्याची प्रोसेस केवढी मोठी होते आणि जो तो आपापल्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारे maggie इथे करतो. कोणी त्याच्यामध्ये अंडंसुद्धा घालतात, कोणी आणि काही काही करतात, वेगवेगळ्या प्रकारे खायला मिळते maggie. तर काही काही लहान मुलांना maggie एवढी आवडते की त्यांच्या आया काय करतात माहिती आहे का, मोठ्या शेवया काढून घेतात जाड मॅगीसारख्या आणि त्याची maggie करून इथे देतात. खरंच प्रत्येकाला अगदी लहानपणा लहान म लहान मुलांपासून मोठ्यांना सगळ्यांना इथे maggie आवडते. काही काही जण असतात ज्यांना आवडत नाही, पण ते अशी रेअर असतील असं मला वाटतं. मध्ये तर maggie बॅन झाली होती, त्यावेळेला किती वेगवेगळे प्रकार आले, किती प्रकारच्या maggie आल्या, पण नंतर मॅगीवरची बंदी उठवली आणि मग खऱ्या अर्थानं परत maggie खायला चालू झाली सगळ्यांची. आता तेलात इथे मी कांदा परतून घेतला आहे. विक्रांतला बटर नको होतं त्यामुळे मी बटर ॲड केलं नव्हतं. तर कधी कधी मी सुद्धा इथे बटर घालते, छान लागते, वेगळी टेस्ट येते. आधी माझा मामा करायचा maggie, खूप छान करायचा, त्याला आवडायची maggie करायला आणि तो खायला पण घालायचा. आता मामा तो नाही आहे, पण मामाच्या हातच्या मॅगीची चव कधी कधी आठवते किंवा मामा जे maggie करायचा गेल्यानंतर आमची फरमाईश असायची गावाला गेल्यानंतर, मामाकडे गेल्यानंतर की मामा maggie करून घाल असं सांगायचो. आणि हमखास आम्हाला मामा त्या एखाद दिवशी maggie करून घालायचा आणि आम्ही मजेनं खायचो. आणि maggie ज्या दिवशी असेल ना तर आम्ही सगळे एकत्र असायचो, त्यामुळं मॅगीच करायची, भरपूर जेवणच करायचं नाही असं काहीतरी आम्ही करायचो. मजा यायची एकत्र मिळून सगळे maggie खाताना.
कधी आयत्या वेळी भूक लागली, घरात काही बाकीचं खायला नसेल तर maggie हा सगळ्यात उत्तम पर्याय. आणि जे काही बॅचलर वगैरे असतात ना, तर ते या मॅगीला इतकं प्रेम करतात की मॅगीवरच त्यांचा कधी कधी दिवस जात असेल असं मला वाटतं. अशी ही सगळ्यांची आवडती maggie. लहान मुलंसुद्धा या मॅगीच्या प्रेमात असतात बरं का, पण आपण त्यांना जास्ती देत नाही खायला, कारण मी वीराला वीरा मागत असते आमच्याबरोबर खायला, पण ती नसताना शक्यतो आम्ही ट्राय करतो खायचं. आणि जरी मागितलीच तरी एखाद दुसरी शेवई त्याच्यातली काढतो आणि देतो. अशा पद्धतीनं आमचा मॅगीचा कार्यक्रम चालू असतो. सध्या डीमार्टवाल्यांनी ते छान ऑफर आणली आहे, म्हणजे छान अशी maggie मोठ्या पॅकमध्ये एकदमच आणली जाते, त्यामुळे कधी हवी तेव्हा आयत्या वेळी आपण करू शकतो. कांदा छान परतून घेतला की चव आणखीन चांगली येते. तर कांदा छान परतला गेला इथे आणि मग त्याच्यानंतर बाकी तिखट मीठ घातले. काही काही जण सॉस ॲड करतात, त्याच्यामध्ये जर आपण सोया सॉस वगैरे ॲड केला तर चायनीज त्याला लूक येतो, चायनीज टेस्ट येते. पण मला असे सोया सॉस आवडत नाही, त्याच्यापेक्षा मी टोमॅटो सॉस घालून खायला प्रेफर करते. तुम्ही कुठला सॉस वापरता का प्लेनच करता ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आम्ही दोघंजणं खाणार होतो, त्यामुळे दोन पॅकेटची इथे maggie करत होते, त्यामुळे दोन पॅकेट इथे मसाल्याचे पण फोडलेत मी. असं छान वाटतं प्रत्येकाला एक पॅकेट असं सगळेजण असलो तर ॲड करता येतात. चहाबरोबर हमखास खाल्ली जाते किंवा टाईमपास म्हणून दुपारी किंवा रात्री भूक भागवण्यासाठी खाल्ली जाते. चिमूटभर तिखट घातलं आहे, काही काही जणं तिखट घालत नाहीत, पण छान चव लागते तिखट घातल्यामुळे. मी आजपासून तुमच्यासमोर साधारण रोज vlogging करायचा प्रयत्न करते ह्या चॅनलवर. हे चॅनल परत ॲक्टिवेट ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे, तर तुम्ही मला साथ द्या, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून पुढे रोज तुमच्याशी काहीतरी बोलेन किंवा काहीतरी receipe शेअर करेन आणि त्यानिमित्तानं आपण इथे गप्पा मारूया. तर तुम्ही कशी maggie करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला, आणि तुम्हाला आवडते का maggie ते सुद्धा इथे सांगा. शहरामध्ये तर आपल्याला खास मॅगीचे स्टॉल्स पण बघायला मिळतात. अजून आमच्याकडे गावात असं काही चालू झालेलं नाही आहे, पण होईल लवकरच चालू, कारण प्रत्येकजण आता सध्या गावापुरतं घरातच खातात. स्टॉल सुरू झाल्यावर स्टॉलवर maggie मिळायला लागल्यावर एकदा ते तिथली टेस्ट करायला नक्की आवडेल मला बाहेर गेल्यानंतर. बघूया तीसुद्धा कशी लागते ते. तुम्ही स्टॉलवरची कधी maggie ते टेस्ट केली आहे का? बाहेर असं कधी फिरायला गेलात तेव्हा maggie खाऊन बघितली आहे का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या या व्लॉग्सला, व्हिडिओजला प्रेम करत राहा, सपोर्ट करत सपोर्ट करत राहा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज किंवा नवनवीन व्लॉग, daily रुटीन तुमच्यासमोर शेअर करण्याला मला पण इथे आनंद होत राहील. तर अशा पद्धतीनं आजचा हा मॅगीचा पहिला व्लॉग मी तुमच्यापर्यंत घेऊन आली आहे. तो तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा कधीतरी इथे मध्ये कधीतरी छोट्याशा भुकेला अशी maggie खाऊन बघा, जेणेकरून तुम्हालासुद्धा इथे नवीन काहीतरी खाल्ल्याचा आनंद होईल, टेस्टमध्ये बदल होईल. आणि मलासुद्धा तुमची मॅगीची receipe काय आहे ते सांगा, म्हणजे मी तुमच्या रेसिपीप्रमाणे maggie करीन, माझ्याही टेस्टमध्ये कधीतरी बदल होईल. तर अशा पद्धतीनं इथं माझी maggie तयार झाली आहे आणि नंतर ती maggie मी विक्रांत आणि वीरा आमची चहाबरोबर इथे maggie खाल्लेली आहे. तुम्हाला अजून कुठल्या receipe हव्या असतील तर सांगा. आणि हो, माझ्या व्लॉगला प्रेम करत राहा. हा माझा पहिलाच असा मोठा व्लॉग आहे, तर तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, एवढंच मी सांगेन. आणि बाय, भेटूया रोज असं व्लॉगमध्ये. तर टाटा, बाय बाय.